नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेसंदर्भात एक मोठ्या आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी येणार याची तारीख समोर आली आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तारीख पाहणार आहोत आणि मित्रांनो, हा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार याची सुद्धा संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, भारतातील शेतकरी समुदायासाठी केंद्र सरकारची PM किसान सन्मान निधी योजना ही एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत 3 समान हप्त्यामध्ये प्रदान केली जाते. सध्या देशातील लाखो शेतकरी या योजनेच्या 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. 20वा हप्ता कधी मिळेल? तर पहा, PM किसान योजनेचा 20व्या हप्त्याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तथापि विविध मीडिया स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता जुलै 2025च्या शेवटपर्यंत किंवा त्याच्या आसपास जारी केला जाऊ शकतो. अशी अपेक्षा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः या कार्यक्रमाद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हस्तांतरित करतील. PM किसान सन्मान निधी योजना हे देशातील छोटे आणि श्रीमंत लोकांना, शेतकऱ्यांना आर्थिक मदत प्रदान करण्याचे महत्त्वाचे साधन आहे. या योजनेद्वारे प्रत्येक पात्र शेतकऱ्याला वार्षिक 6,000 रुपये मिळतात, जे 4 महिन्याच्या अंतराने 2,000 रुपयांच्या 3 हप्त्यामध्ये वितरित केले जातात. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी आवश्यकता पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत मिळते. बियाणे खरेदी, खते, कीटकनाशके यासारख्या कृषी आवश्यक वस्तूंसाठी या पैशांचा वापर केला जाऊ शकतो. विशेष छोट्या आणि कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही योजना फार उपयुक्त ठरते. PM किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची अपेक्षा असलेल्या सर्व शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे आणि प्रक्रिया पूर्ण केल्या पाहिजेत. योग्य तयारी केल्यास या योजनेचा पूर्ण फायदा घेऊ शकतात आणि वेळेवर आर्थिक सहाय्य मिळू शकते. तर मित्रांनो, लवकरच या PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही KYC केली नसेल तर KYC करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.